भारतीय आदिवासी पॅन्थर संघटनेच्या पदाधिकाऱ्यांसह 125 जणांविरुद्ध गुन्हा दाखल. मी कायदेशीर जमाव जमवून विना परवानगी शासकीय इमारतीच्या मुख्यालयात शिरण्याचा प्रयत्न केला, तसेच शासनविरोधी घोषणाबाजी केल्याचा ठपका. आदिवासी विकास विभागापुढे भारतीय आदिवासी पॅन्थर संघटनेच्या वतीनं आंदोलन केले जात आहे. मंगळवारी सायंकाळच्या सुमारास आदिवासी विकास विभागाच्या प्रवेशद्वारावर बसलेल्या आंदोलकांनी अचानकपणे शासनविरोधी घोषणाबाजी करत आदिवासी विकास विभागाच्या मुख्य इमारतीच्या आतमध्ये शिरण्याचा प्रयत्न केला. यावेळी पोलिसांनी आंदोलकांना रोखले असता त्यांनाही जुमानले नाही. पोलीस अधिकारी यांनी समजूत काढण्याचाही प्रयत्न केला, तरीही आंदोलक घोषणाबाजी करत आत इमारतीच्या आवारामध्ये आले. त्यांनी आवारात बेकायदेशीर जमाव जमा केला. यामुळे सायंकाळी 7:30 वाजेपर्यंत सर्व वरिष्ठ अधिकारी हे इमारतीत अडकून पडले. त्यांना बाहेर निघता आलं नाही. यामुळे अडथळा निर्माण करून बेकायदेशीर जमाव जमवल्याप्रकरणी आदिवासी विकास विभागाचे प्रभारी अपर आयुक्त दिनकर पावरा, राहणार इंदिरानगर, यांनी दिलेल्या फिर्यादीनुसार संघटनेचे पदाधिकारी संशयित आरोपी ललितकुमार चौधरी, अमोल तायडे, रमेश तायडे, चंद्रशेखर दळवी, प्रवीण कुंड, अंकुश चव्हाण, नवनाथ खादे, तुळशीराम खोरटे, सचिन पवार, प्रमिला भरसट, योगिता पवार यांच्यासह सुमारे 125 जणांच्या जमावावर मुंबई नाका पोलीस ठाण्यात रात्री उशिरा भारतीय न्यायसंहिता कलम 126, 189, 190 अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला आहे.